उपमुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेण्यास सुनेत्रा पवारांचा होकार. उद्या शपथविधी होण्याची शक्यता. राष्ट्रवादीच्या आमदारांची उद्या दोन वाजता बैठक. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाच्या चर्चांना वेग. पवार कुटुंब एकीबद्दल ठरवणार असल्याची ही माहिती. अंतिम निर्णय मात्र शरद पवारच घेणार. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर शरद पवार दोन दिवसात ॲक्शनमध्ये. काळजावर दगड ठेवून पुन्हा लोकांच्या प्रश्नासाठी सक्रिय. नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी करण्यासाठी मैदानात. अर्थमंत्री अजित पवारांच्या अकाली निधनानंतर मुख्यमंत्री स्वतःच अर्थसंकल्प मांडण्याची शक्यता. सहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार. चंद्रपूर महापालिकेत सत्ता स्थापनेत ठाकरेंच्या शिवसेनेची निर्णायक भूमिका. ठाकरेंची शिवसेना वंचित आणि अपक्ष नगरसेवकांचा वेगळा गट स्थापन. कुणाकडेही बहुमत नसल्यानं महापौर पदासाठी जोरदार रस्सीखेच. अकोला महापालिकेत भाजपच्या शारदा खेडकर महापौरपदी विराजमान. एमआयएम तटस्थ राहिल्यानं काँग्रेसचा संताप. सभागृहातच दोन्ही पक्षांमध्ये राडा. जिल्हा परिषद निवडणुका लांबणीवर गेल्यानं शिक्षकांपुढे मोठा पेच. टीईटी परीक्षा आणि निवडणुकांचं कामकाज एकाच वेळी आल्यानं गोंधळ. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची इराणला लष्करी धमकी. अमेरिकेनं आगळीक केल्यास जशास तसं प्रत्युत्तर देणार, इराणची गर्जना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.